आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी आम्ही आहोत बी, -बी पाटील ज्युनियर कॉलेज आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही तर भावी नेतृत्व बनण्यासाठी आमच्या नीट जेई सी टी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह हो। आमच्याकडे आहेत तज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा बी बी पाटील कनिष्ठ महाविद्यालय पिंपळगाव बसवंत निफाड तालुक्यातील रानवड येथे जाण्या येण्याच्या जुन्या रस्त्यावरून कुरापत काढून चार जणांना बेदम मारहाण करण्यात आली असून या मारहाणीत चार जण गंभीर जखमी झालेत त्यांच्यावर पिंपळगाव येथे राधाकृष्ण हॉस्पिटल या ठिकाणी उपचार केले जातात रानवड येथील सरपंच संगीता गायकवाड यांचे पती सिद्धार्थ गायकवाड यांचे रमेश रामचंद पठाडे यांच्यात रस्त्यावर गाडी लावण्यावरून वाद झाला होता मात्र सरपंच आणि पोलीस पाटील यांनी मध्यस्थी करून हा वाद मिटवला मात्र एकवीस एप्रिल रोजी सायंकाळच्या सुमारास सिद्धार्थ गायकवाड याच्या कुटुंबावर दहा ते बारा बाहेरील माणसं बोलावून लाथा मारहाण करत डोक्यावर लोखंडी गजाने मारहाण करण्यात आली या मारहाणीमध्ये सिद्धार्थ गायकवाड राहुल गायकवाड विलास गायकवाड श्रेयस गायकवाड यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांना पिंपळगाव येथील राधाकृष्ण हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट करण्यात आलंय दरम्यान या संदर्भात पिंपळगाव पोलीस ठाण्यात अनिल गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून रानवड येथील रमेश रामचंद्र पठाडे शुभांगी रमेश पठाडे अमृता सुंतीलाल भंडारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी करत आहेत मी रानवडगावचा रहिवाशी असून रानवडगावच्या सरपंच संगीता गायकवाड यांचा पती आहे माझ्या मुलीचे लग्न वीस तारखेला पार पडल्यानंतर एकवीस तारखेला सकाळी ज्या ठिकाणी लग्न होतं त्या ठिकाणी ते मी तेथील कागद वगैरे जमा करत असताना अचानक माझ्याकडून फो फोन आला का तुमचा लहान मुलगा याला जबर मारहाण झाल करण्यात आलेली आहे तुम्ही ताबडतोब घरी यावे तर त्या फोनच्या माध्यमातून मी ताबडतोब घराकडे गेलो असता वाटामध्ये मा माझा जो लहान भाऊ आहे त्याला पण मारलेलं होतं लोखंडी मोटरसायकलचे शॉकॉप असतात पुढचे त्या शॉकॉपने त्याला मारहाण झालेली होती तो रक्ताच्या थरवळ्यात पडलेला होता त्याला मी बघत असताना पुन्हा माझ्यावर अटॅक झाला आणि त्याच पद्धतीने माझ्यावरही त्या शॉकप आणि लोखंडी रॉडच्या शॉकॉपच्या लोखंडी रॉडच्या माध्यमातून माझ्याही डोक्यामध्ये वार करण्यात आले हातावर व पाठीवर वार करण्यात आले आणि मी खाली बेशुद्धाव असे पडलो तसेच त्याच्या भावाच्या शेजारी माझा लहान पुतण्या तोही रक्ताच्या थरवळ्यामध्ये पडलेला होता त्यालाही शॉकॉप आणि लोखंडी रॉडने मारण्यात आलेले होते सदर या सर्व घटना वेगवेगळ्या ठिकाणी घडल्या असून आम्ही कोणी घरी नसतो जो जिथं मिळेल त्या ठिकाणी त्याला गाठून बाहेरून कुठून तरी गुंडा आणून रमेश रामचंद्र पाठडे यांनी हे कारण बोटाने येला येला नहीं आशा तो दाखवत होता की याला मारायचं याला नाही मारायचं अशा प्रकारे तो खानाखुना राजरोस करत होता त्याचप्रमाणे ते त्याची पत्नी शुभंगी रमेश पाठडे ही दाखवत होती आणि बोलत होती आमच्या नादी कोणी जर लागेल तर अशाच प्रकारे त्याला करण्यात येईल तसेच त्यांची मुलगी तीही पण जोरजोरात बोलत होती अजून मारा अजून मारा तिचे नाव अमृता सुंती भंडारी असे असून सदर व्यक्तींनी मोठ्या प्रमाणात आमच्यावर अन्याय केला के हा कारण जुना कुठंतरी त्यांनी त्यांच्या घरोस घरासमोरून आमचा दलित वस्तीचा मुख्य रस्ता असून त्या रस्त्यावर त्याने राजरोसपणे गेल्या पंधरा दिवसापासून स्वतःची पिकअप गाडी उभी केलेली होती सदर तक्रार मी तंटामुक्ती अध्यक्ष दिलीप काकवाग यांच्याकडे केली असता त्यांनी मध्यस्थी करून त्याला समजावण्याचा प्रयत्न केला पण तोही त्यांनी ऐकला नाही त्यानंतर गावचे पोलीस पाटील यांच्याकडे मी तक्रार नोंदवली त्यांनीही समजावण्याचा प्रयत्न केला पण त्यांच्याही ऐकले नाही त्यानंतर ग्रामपंचायतच्या मिटिंगवर सार्वजनिक रस्ता अडवला अशी बसवंत एन एच थ्री डिजिटल पिंपळगाव